मित्रांनो, Sahyadri तील काही गड किल्ल्यांचे अस्तित्व नाहीसे होत चालले आहेत. त्याचपैकी एक बेलापूरचा किल्ला. पनवेलची खाडी ठाण्याच्या खाडीला जिथे मिळते त्या मोकळ्या जागी बेलापूर गाव वसलेले आहे. कोल्यांची वस्ती असलेल्या या गावात पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला. चला तर मित्रांनो, पाहूयात बेलापूर किल्ला.
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं लाडके युट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. तर मित्रांनो, भटकत भटकत आज निघालोत आपण बेलापूरच्या किल्ल्याकडे आणि आता मी पाम बीच रोडला आहे. मी आणि माझी बाईक आम्ही दोघेही निघालो आहेत एकदम बेलापूर साईडला. आणि आज बघूयात आपण बेलापूर फोर्ट कसा आहे, बेलापूर किल्ला कसा आहे मित्रांनो, बघूयात. तर चला उशीर न लावता फटाफट निघूयात मित्रांनो.
मध्य रेल्वेच्या बेलापूर स्टेशनपासून अडीच किलोमीटरच्या अंतरावर हा किल्ला वसलेला आहे. बेलापूरच्या झपाट्याने होणाऱ्या विकासामुळे किल्ल्याचे अस्तित्व नाहीसे होत चालले आहे.
मित्रांनो, मी आता बेलापूरच्या एंट्रन्सला आहे आणि माझ्या मागेच बेलापूरच्या एंट्रन्सचा बोर्ड आहे. इथे बेलापूर फोर्ट करून असं लिहिलेलं आहे आणि इथून असं वरती जायचं आहे. इथे येताना मित्रांनो आजूबाजूला एवढ्या सगळ्या बिल्डिंग्स वगैरे बनल्या आहेत. मी ॲक्च्युली सरळ समोर गेलेलो एकदम डायरेक्ट मी बीचच्या साईडलाच पोहोचलेलो. वापस मी विचारत विचारत आतमध्ये आलो इकडे आणि इथून असं बेलापूरचा एंट्रन्स आहे, हा बेलापूर फोर्टचा एंट्रन्स आहे हा. तर बघूयात बेलापूर फोर्ट कसा आहे मित्रांनो. आजूबाजूला सर्व असं लोकवस्ती जास्त आहे या साईडला, खूप सर्व बिल्डिंग्स वगैरे मोठमोठ्या बिल्डिंग्स उभ्या राहिल्यात.
मराठ्यांकडून होणाऱ्या संभाव्य हल्ल्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला.
तर मित्रांनो, तुम्ही इथे ट्रेनने बसने कसंही येऊ शकता. जर तुम्ही ट्रेनने येताय तर बेलापूर स्टेशनला तुम्हाला उतरायचं आहे आणि बसही आहे तिथून, तर तुम्ही तिकडून डायरेक्टली बेलापूर फो किल्ले सांगून तुम्ही इथे येऊ शकता डायरेक्टली. तर मित्रांनो, थोडंच पुढे आल्यावरती माझ्यासमोरच आता तटबंदी चालू झाली किल्ल्याची. इथं असे बुरुज आहे, किल्ल्याचा हा बुरुज आहे इकडे आणि समोरून एंट्र एंट्रन्स आहे, आजूबाजूला तटबंदी आहे मस्त मध्ये. बघूयात पुढे जाऊयात. झाडे झुडपी आहेत इकडे, जास्त कोणी व्हिजिट करत नाही मित्रांनो. हा पहिलाच बुरुज आहे वाटतं बाजूचा. वरती जाऊन बघूयात बुरुज कसा आहे. बुरुजाला वरती जाण्यासाठी सीड्या आहेत तिथे. वाव, मस्त एकदम आहे. पाऊस पण भयंकर आहे आज, मजबूत पाऊस आहे.
समोरून बघा मित्रांनो, आजूबाजूचा परिसर बघा. किल्ल्यावरून पूर्ण हा असं आजूबाजूला पूर्ण ध्यान देता येईल.
पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला त्यावेळी किल्ल्याला पाच बुरुज व भक्कम तटबंदी होती. गडाचा बालेकिल्ला पंच्याहत्तर फूट उंचीवर होता.
समोरून सीड्या आहेत थोड्याफार, त्या साईडने पूर्ण बंदरगाह दिसतो मित्रांनो समोरच माझ्या आजूबाजूला. आजूबाजूच्या परिसरावरती इथून चांगलंच ध्यान देता येत होतं मित्रांनो. भरपूर लांबवर बघता येत आहे, पण आजूबाजूला झाडं खूप वाढलेत आता इकडचे.
अनेक रोमहर्षक घडामोडी पाहिलेला हा किल्ला आज कसाबसा तग धरून उभा आहे. बेलापूरच्या झपाट्याने होणाऱ्या विकासामुळे किल्ल्याचे उरलेले मोजकेच अवशेष इमारतीच्या गडावर हरवलेले आहेत व नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत.
तर मित्रांनो, थोडीफार तटबंदी तर खूप मजबूत आहे अजून देखील या गडाची, पण आजूबाजूला जी गृहवस्ती वा वाढले, बिल्डिंग्स वगैरे खूप मोठमोठे बिल्डिंग्स झाल्यात, त्यामुळे हा किल्ला लांबून दिसतच नाही आहे ॲक्च्युली. तर मित्रांनो, निघूयात आता इथून. आणि तुम्हाला माझा हा ब्लॉग इथपर्यंत आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, लाईकही करा आणि लवकरच भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय मित्रांनो.